नमस्कार मित्रांनो, सुप्रभात.
सुप्रभात, नमस्कार.
आज आहे 2 नोव्हेंबर 2025. आपल्या पुणे टू कन्याकुमारी राईडचा चौथा दिवस.
चौथा दिवस चालू झाला
आणि आज रात्री कुठं मुक्कामी होतो आपण?
मुंगोडला.
मुंगुड म्हणून एक ठिकाण आहे कर्नाटकमध्ये, त्या ठिकाणी मुक्कामी होतो. आलमट्टी धरणाच्या पुढे एक 30-40 किलोमीटर.
तर आज चौथ्या दिवशी
आता आपल्या ते चौथ्या दिवशीचा प्रवास चालू झालेला आहे. रात्री पाहू शकता ही MR residency Mungud या ठिकाणी आपण रात्री मुक्कामी होतो. बोला, काय म्हणायचं?
आज पूर्ण 3 दिवसानंतर आम्हाला संध्याकाळी रूमचा व्यवस्था चांगली भेटली. रोडच्या कडेला एकदम सगळ्या सुविधा, पाण्याची असो, जेवणाची असो, झोपण्याची असो, एकदम छानपैकी सुविधा भेटली. त्यामुळे आमचे आमचे <clears throat> सोबत असणारे विकासराव आणि आप्पाराव यांचं सहज स्वागत केलं आल्याबद्दल.
झोप व्यवस्थित झाली आज.
त्यांच्यामुळे आम्हाला रूम चांगली भेटली, झोप चांगली आली. सकाळ सकाळ उठून लवकर आम्ही पुढच्या प्रवासाला परत नवीन सुरुवात केली.
सुरुवात करणार आहोत.
आज भलेही कोणी येऊ द्या पुढे, पण आज मुकणार नाही, चुकणार नाही, थांबणार नाही. हा नेहमीच प्रमाणे सगळ्यांच्या पुढेही असेल. आणि आज सर्वांनाही शुभेच्छा देतो.
<laughs> आज वारी होणार.
मागाही थांबला तरी तो पुढे आला पाहिजे, त्यांनाही आमच्या शुभेच्छा असतील.
<laughs> चालेल चालेल, धन्यवाद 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 धन्यवाद.
2 मिनिटं माझे मनोगत व्यक्त करून मी थांबतो. पुढच्या कार्यक्रमाला चालू.
चला, बाकीच्या लोकांची तुम्हाला थोडीशी. आपले रायडर या ठिकाणी राईडसाठी रेडी झालेले आहेत. आपल्या बॅगा आता या गाडीत टाकायच्या. तिथून पुढं बघा, हेल्मेट चढवलं.
चला.
इकडं दादासाहेब सरदार निघाले, ते गडबडीत आहेत.
हे ज्याची त्यांनी बॅग आपाकडे द्या बरं का, पटपट पटपट.
इकडं माऊली शेठ बाबले सायकलला हवा भरतानी.
काय हवा भरता येईल का?
आणि आता
हवा नाही भरली सायकलला.
ए, हवा भरणं आहे त्याच्या सायकलला.
आता चालू आहे, बाय बाय.
हो, थांबा राव, दाजी आल्यात तुमचं, तुम्ही लगेच निघत आहे.
दाजी काय, दाजी पाठ उठलं तरी आहे ना लवकर.
बोलला तरी मागाशी.
हा.
एकदा यायची गंमत करतो.
रूम मध्ये सगळ्यात पहिल्यांदा ना टॉयलेटच मी जातो.
ते पंप आहे ना, फेकून द्यायला पाहिजे. असला पंप असतोय पुढे.
मग ते नीट करून घ्या. काय झाले त्याला?
अरे हवा मारायला वाटतंय ती.
माघारी कसं वडेल? माऊली भरली नाही?
नाही भरली हवा.
आता बरं ती म्हणला.
बाबा हाय पाय हाय ते कमी आली.
हा समोरच आपला बँगलोर हायवे, बँगलोरला जाणारा अशा पद्धतीचा. या साईडला आपण जाणार आहोत, बँगलोरला जाणारा हायवे. आणि इकडे पाहू शकता ही MR residency. चला, आपण चालू करूया प्रवास आता. नमस्कार मित्रांनो,
करून गेलत नाही, काय झालं मला तोंड काळ पडलं की लागायला त्या तू नाही पडलं काळ, मी जास्त काळ आहे म्हणून.
आता सायकल चालू करून आपण एक तास होत आला आहे. 15-20 किलोमीटर अंतर पार झालेलं आहे.
तिथं खूप छान अशी खान भेटलेली आम्हाला.
तिथं या ठिकाणी पाहू शकता दगडी खाना आहे, दगडाचे लाल दगडी आहेत. कशासाठी वापरतात माहिती नाही.
कुरुम दगड मावली आला.
कुरून काय वापर
ही आपली मित्रमंडळ या ठिकाणी फोटोशूट करताना.
कशाला वापर?
आणि पलीकडेच हायवे.
अरे जाताना नाही वापरतोय.
एक 5 मिनिटाचा आपण या ठिकाणी ब्रेक घेतलेला आहे.
अरे मग इकडे जाती होत्या, चला.
कुरुंदाची खाणी, जात्यासाठी याच्यासाठी वापरला जाणारा दगड या खाणीत निघतोय, मशीनने कट केलेले.
अरला का?
सुंदर असं या ठिकाणी नजारा आहे.
रामाला मदत केली असं दगडी वस्तू.
आता पुढे जायला आम्हाला रस्ता नाही, आम्ही पाहणार नाही. आता आमच्या दिशेने मार्गस्थ होणार आहे.
मार्गस्थ होतो.
चला.
चला हॉस्पिटल हम्पी.
प्रकार.
कोण म्हणलं गाडीला धरले तरी ते फक्त आम्ही सांगू शकतो.
हा, फक्त बारी बसल्याला महत्व आहे. कसा आला, काय आला, महत्व नाही.
गाडीला.
मग आम्हाला घ्यायचं होतं. घ्यायचे का काका?
नाही म्हणले ना मला.
दूध दूध दूध.
काय दूध रे? कोण म्हणलं?
टाइम लागेल असं तर राहू दे. मी एक घेईन.
ए, दूध घेणार आहे का? विशाल शेट कुठे घेणार आहे का दूध?
विशाल, दूध आहे का? घेणार आहे का? नाही ना.
करो जरा जल्दी करो. आप पे क्या क्या बना रहे हैं यहाँ पे? क्या बना रहे हैं? वो सॉस के साथ खाने का.
आपे आपे.
चटणी असते.
ठीक आहे.
पोहे संग अंड्याची पोळी. ब्रेड घ्या ना, ब्रेड हे होईल ना.
त्याला सांगा ना इथं. सांगा बरं इथं.
मग एक काम करू नाही, आमलेट नको काढू, बुर्जी बनवू अंड्याची आणि ब्रेडचे 2-3 पाकिट.
थांबा जेवण डायरेक्ट जायचं.
मित्रांनो, आत्ताच आपला नाश्ता केलेला आहे आपण. आत्ताच रोडच्या कडेला गाडी थांबवून या ठिकाणी आपण उपीट बनवलेलं होतं. उपीट खाऊन आता आपण सर्वजण निघालेलो आहोत, मार्गस्थ झालेलो आहोत. सकाळच्या 10 वाजलेले आहेत आणि वातावरण छान असल्यामुळे प्रवासही अतिशय सुंदररित्या चालू आहे. हॉस्पिटल आता इथून एक 40 किलोमीटर राहिलेलं आहे. तर फार फार तर आपण 2 तासात पोहोचायचा प्रयत्न करणार आहोत. 12 ते 12:30पर्यंत आपण हॉस्पिटलमध्ये कदाचित पोहोचू आणि त्याच्यानंतर आपला हम्पीला जाऊन हम्पीमध्ये जी काही पर्यटन स्थळे आहेत त्या पर्यटन स्थळांना भेट देण्याचा विचार आहे. बघू आपल्याला किती टाईम मिळतो ते. तर आपला आता हा प्रवास चालू झालेला आहे हॉस्पिटल.
आता सध्याला तरी ऊन नाही आहे, कदाचित थोड्या वेळाने ऊन येऊ शकतं अजून, परंतु प्रवास आता ऊन नसल्यामुळे तरी चालू आहे चांगला. काल जसं घरी फोन केला तसं कळलं की आपल्या इकडे महाराष्ट्रात जास्त मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. इकडं तर काही पाऊस नाही आहे, थोडंसं ढगाळ वातावरण आहे, पण पाऊस तर काही एवढा जास्त झालेला नाही आहे. सायकलवरती खरं तर हीच मजा असते की आजूबाजूचा सर्व परिसर पाहायला मिळतो. तुम्ही गाडीत या, मोठ्या गाडीत या, बसने जा किंवा अगदी रेल्वेने जा, तिथं आपल्याला लिमिटेडच निसर्ग पाहायला मिळतो. पण ज्यावेळेस आपण सायकलवरती येतो त्यावेळेस आपण इथल्या मातीच्या प्रत्येक कणाशी जोडलं जातो. कुठे कशा प्रकारची जमीन आहे, कुठे कुठली पिकं असतात, ही सगळं माहिती आपल्याला कळते बऱ्यापैकी. आणि संपूर्ण जो निसर्ग आहे त्या निसर्गाचा अंदाज घेता येतो. सकाळी जसं की आमचा प्रवास चालला होता आणि प्रवासात खूप साऱ्या पवनचक्क्या दिसत होत्या. त्या पवनचक्क्या पाहत पाहत, आजूबाजूचा निसर्ग पाहत अतिशय सुंदर असा प्रवास झाला. जवळपास सकाळ धरणं 70 ते 80 किलोमीटरची सायकलिंग कंप्लीट केली. 70-80 नाही पण 60 का 60 किलोमीटरची झाली असेल मला वाटते. त्याच्यानंतर नाश्त्यानंतर आता आपण राहिलेलं अंतर पूर्ण करू. रोडही छान आहे, हा डांबरी रोड आहे. 2 दिवसापूर्वी जसा होता सिमेंट रोड तसा नाही आहे, पाहू शकता डांबरी रोड आहे हा, त्यामुळं जास्त ताण येत नाही आहे. सायकल मारायलाही सोपी जाते आणि रनिंगही उरकते. हा आजूबाजूचा निसर्गही पाहू शकता तुम्ही. Drive slow, wild animals crossing area. या ठिकाणी जंगली प्राण्यांचा वावर असल्यामुळे सर्व वाहनधारकांना त्यांनी इन्स्ट्रक्शन दिलेली आहेत की गाडी हळूच चालवा, प्राण्यांना कुठली दुखापत किंवा इजा होऊ नये यासाठी ती इन्स्ट्रक्शन दिलेली आहे. छान आणि सुंदर असं वातावरण. चला आपण लवकरच हॉस्पिटलमध्ये पोहोचू आता. मित्रांनो, हॉस्पिटल आता आपल्याला एक इथून 8 ते 10 किलोमीटरवरती आहे. पाहू शकता हॉस्पिटल जसं जसं जवळ येते तसे मोठमोठे डोंगर दिसू लागले आहेत.
या साईडला भात शेती पाहू शकता. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भात शेती केली जाते आणि या भात शेतीच्या मधूनच रेल्वे लाईनही गेलेली आहे, पाहू शकता. समोर मोठमोठाले डोंगर या बाजूलाही, बहुतेक तिकडून एक हायवे येतोय.
गाडी आली बघ पुढून.
नमस्कार मित्रांनो, आता आलो आपण हम्पीमध्ये. हम्पीचं जे मेन विठ्ठल मंदिर आहे ते पाहण्यासाठी आलेलो आहोत. पाहू शकता आपले मित्रमंडळी आहेत सगळे मागं.
आता इथून जाण्यासाठी जवळ आहे.
काका हो काका, एवढंच करून माघारी जाऊ.
हा हा, एवढंच करूया.
या या बोला इकडे या या.
तर इथून आपल्याला
का नेमकं काय होतंय बरं, एवढंच का करायचं,
एवढं मंदिर बास झालं, हम्पी बास.
एवढंच का करायचं सांगा फक्त एकदा.
आणि
आराम महत्वाचा आहे, आराम महत्वाचा आहे.
या मंदिराचं एक वैशिष्ट्य आता कळलं की आपल्या महाराष्ट्रातलं जे पंढरपूरचं मंदिर आहे, ते जे मंदिराची मूर्ती आहे त्या इथल्या मंदिरातली मूर्ती तिथे आहे. आणि हे फक्त मंदिर आहे, बिगर मूर्तीचं मंदिर आहे. आणि इथला देव पंढरपुरात गेला अशी आख्यायिका इथं सांगितली.
ती येडी येते गौतम,
इथं बरीचशी लोक आता ई बाईक करून जातात, पण आता आम्ही सायकल चालत असल्यामुळे आम्ही मारतोय, आता पायाने जाणार. पण आता बघूया.
बाईकला खूप मोठी लाईन आहे, लाईन मध्ये नंबर पायाने पोहोचू शकतो.
हा, आणि ती लाईन कव्हर होस्तोवर आम्ही बहुतेक पायानेच मंदिरापर्यंत जाऊ.
1-1.5 किलोमीटर अंतर आहे.
पाय राहिले पण खाली.
तर थोडासा पायांना त्रास होतोय हे खरं आहे, पण आता काय बघूया कसं आहे मंदिर गेल्यावर कळलं.
चला
ओंकार ओंकार, उद्या उद्या दोघं गाडीत बसू, गाडी जाऊ.
मित्रांनो, आता आपण हम्पी येथील प्रसिद्ध अशा विठ्ठल मंदिरापाशी आलेलो आहोत. पाहू शकता हे मंदिर, या बाजूला अतिशय सुंदर असं नक्षीकाम केलेली प्राचीन मंदिरे आहेत. हा मंदिराचा परिसर, तिकडं डोंगरावरती एक मंदिर आहे, बहुतेक ते हनुमानाचं मंदिर आहे.
क्यों बोले तो 1565 में एक युद्ध हुआ था, उसको तालीकोट कदन बोलते। एक तरफ विजयनगर राजा लोग, दूसरा तरफ बहामनी बोल के शाही सुल्तान हो, वो दोनों को बीच में युद्ध हुआ और वो शाही सुल्तान इधर आके सारे मंदिर का मूर्ति तोड़ के गए। बट ये मंदिर का मूर्ति इधर से महाराष्ट्र में पंढरपुर बोल के है ना, वहां पे लेके गए बोलते। और आपका भजन भी चलता है ना, कन्नड़ी राजा पंढरीचा विठला बोल के, ऐसा भजन ये जगह पे भी वहां पे भी चल रहा है।
इधर भी होता है क्या?
नहीं, हमारा राजा युद्ध पे मर गए, जो हमारा सनातन धर्म को बचाना है। यस, हाँ, जो आप आने का टाइम पे वहां पे देख के आए ना, वो हर एक मंदिर जाने का पहले नमस्कार करते हैं, है ना। पर अभी पहले जमाने पे साष्टांग नमस्कार करते हैं, जो साष्टांग नमस्कार करने का वो दिखाया है। और यहाँ पे मंडप दिख रहे हैं ना, ये वाला, एक जगह पे भजन चलता है, एक जगह पे कल्याण चलता है, मीन शादी, जो विठ्ठल और रुक्माई का। और हमारा फेमस हम्पी का रथ है, आ जाओ इधर दिखाता हूँ वो रथ। और राजा कृष्णदेवराय बोल के राजा।
मित्रांनो, हे जो विजयनगर साम्राज्याचा राजा होता, ज्यांनी हा आसामपर्यंत जाण्यासाठी ज्यावेळेस त्यांनी हे केलं होतं त्यावेळेस हा रथ बनवलेला होता त्यांनी. तो रथ पाहू शकता तुम्ही. हा रथ हा जागेवरतीच असतो, हलत नाही आहे. आणि त्याला चाकं वगैरे आणि गरुडाचं पुढं मूर्ती दिलेली आहे, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, हा तुम्ही पाहतात विजयनगरच्या राजाने कृष्णदेवराय यांनी बनवलेला हा विजय रथ. याला दोन्ही बाजूला दोन दोन चाके आहेत, समोर दोन हत्ती आहेत. हत्तींची सोंड ज्यावेळेस आक्रमण झालं होतं त्यावेळेस तोडलेली आहेत. आतमध्ये मूर्ती पाहू शकता.
मित्रांनो, समोर जो पाहत आहात तो म्युझिकल महाल आहे. राजा कृष्णदेवराय यांच्या दोन पत्नी होत्या. त्यातील एक पत्नी ही नृत्यांगना होती, तर त्यामुळं त्या पत्नीसाठी त्यांनी हा म्युझिकल महाल बनवलेला होता. या महालाच्या बाजूला तुम्ही पाहू शकता या छोट्या छोट्या मूर्ती. या ठिकाणी पूर्वी खूप मोठ्या प्रमाणात घोडे बाजार व्हायचा, तर त्यावेळेस घोडे इथं विकण्यासाठी आणले जायचे आणि ते वेगवेगळ्या ठिकाणावरून, अगदी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जपानवरून वगैरे या ज्या मूर्त्या आहेत त्यांचा ड्रेस कोड पाहून तुम्ही हे थोडंसं हे करू शकता. आणि त्या घोड्यांचं जर किती वय आहे हे वगैरे हे चेक करायचं असेल तर त्या घोड्याचे दात वगैरे चेक करायचे, त्याची ही इथे या ठिकाणी पाहू शकता ही एक मूर्ती आहे. अशा पद्धतीने या वेगवेगळ्या मूर्त्यांचा प्रत्येक मूर्तीचा एक वेगवेगळा अर्थ आहे. आणि हे जे स्तंभ आहेत याच्यातून पूर्वी चंदनाचे लाकूड मारून यातून आवाज केला जायचा, म्हणून याला म्युझिकल महाल म्हणतात. आणि हा या ठिकाणी आता लोकांनी जास्त हे करून करून ते पूर्ण मधलं पडलेलं आहे, परंतु आता या महालातली जर म्युझिक तुम्हाला ऐकायचं असेल तर गव्हर्नमेंटनी तुम्हाला हे स्कॅन करून आपण ते महालातलं म्युझिक ऐकू शकता. पाहू शकता.
अरे पहिले हे पिलर वाजून आहे ना, संगीत आहे, संगीत मंडप आहे.
आपल्यातील कुणाला जर हे म्युझिक ऐकायचं असेल तर आपण व्हिडिओ पॉज करून हा स्कॅन करा, स्कॅनर कोड, आणि आपण ते म्युझिक ऐकू शकता.
कसा आवाज येतो ऐकलं नाही बघा, तिकडे वापरा इकडे त्याला.
थोडक्यात या मित्रांनो, थोडक्यात या शिल्पाबद्दल मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. त्यावेळेस राजाची जीवनशैली कसं असेल हे आपण या शिल्पातून समजून घेणार आहोत. इथं जर तुम्ही पाहत असाल तर ही जी मूर्ती दिसत आहे हा राजा शिकारीला निघालेला आहे, बरोबर कुत्रा आहे. त्यावेळेस त्या काळात श्वान वगैरे घेऊन जायचे राजा शिकारीला जाताना. त्याच्यानंतर राजा या ठिकाणी पाहत आहेत शिकार करताना सिंहाच्या जबड्यात हात घातलाय. त्याच्यानंतर तो या ठिकाणी सुवर किंवा एखादं जंगली जनावर असेल त्याला मारताना, आणि त्याच्यानंतर ते जनावर मारल्यानंतर ही जी शिल्प दिसत आहे या बाजूची, त्यामध्ये ते शिकार केल्यानंतर ते शिकार घेऊन जाताना. त्याच्यानंतर या ठिकाणी असेच प्रकारची वेगवेगळी शिल्प आहेत जिथे डान्स वगैरे म्हणजे नृत्य वगैरे नृत्यकला सादर करताना. त्याच्यानंतर या ठिकाणी पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारची शिल्प तुम्ही अशा पद्धतीने राजाची जीवनशैली कशी असते ही शिल्पातून रेखाटण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे.
मित्रांनो, आता आपण अशी जागा पाहणार आहे ज्याचं कनेक्शन खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात जोडलं गेले. या जागी पूर्वीला म्हणजे 1500च्या शतकाच्या दरम्यान ज्यावेळेस हे साम्राज्य विजयनगरचं साम्राज्य होतं त्यावेळेस विठ्ठलाची मूर्ती जी की आज पंढरपूरमध्ये आहे ती या ठिकाणी पूर्वी प्रस्थापित होती. ती मूर्ती आपण मूर्तीची जागा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आतमध्ये पाहू शकता अंधार आहे, फ्लॅश लाईट चालू केली आहे. इथं काही स्थापन केलेली होती ना मूर्ती पहिली?
आपण म्हणजे इथं पहिल्यांदा म्हणजे देव बसलो.
ही पंढरपूरची मूर्ती तिथं होती.
हीच ती जागा आहे जिथं आपली पंढरपूरची मूर्ती होती. पंढरपूरच्या विठ्ठलाची मूर्ती या ठिकाणी होती. आक्रमण झाल्यानंतर इथनं ही मूर्ती पंढरपूर या ठिकाणी हलवण्यात आली.
सगळ्या चोरून नेल्या.
चला.
त्यातलं चोरून नाही नेले, इथं जे आक्रमण झालं ना ते वाचवण्यासाठी,
ते आक्रमणाच्या वेळेस
वाचवण्यासाठी.
हिंदू धर्म सनातन धर्म वाचवण्यासाठी तिकडे पंढरपूरला नेलं.
त्या मूर्त्या पंढरपूरला
पंढरपूर इथलीच मूर्ती आहे, पंढरपूरची मूर्ती इथली.
हा, पंढरपूरला इथेच हा, इथेच मूर्ती पंढरपूरला आहे.
अच्छा, असं आहे काय?
जेवढं आक्रमण झालं ना, इथली मूर्ती उचलली पंढरपूरला नेली. हा.
मेन ठाणं.
कानडा हा विठ्ठल कर्नाटक त्याने माझं लावेल.
ठीक आहे.
मंदिर तोडायला आले ना,
संविधानापेक्षा धर्म वाचला पाहिजे म्हणून आपलं
मग मेन मूर्ती आपली उचलली तिकडे नेली.
भैया, एक राउंड मार के आओ, प्रदक्षिणा करो, परिक्रमा.
मंदिर का
हाँ, बहुत अच्छा है. इधर ज्यादा
आता आपण ही मंदिराला परिक्रमा करत आहोत. विठ्ठल मंदिर, जे की विठ्ठलाची मूर्ती या ठिकाणी नाही आहे, परंतु विठ्ठल मंदिराला परिक्रमा करण्यासाठी असं बाजूने एक सभामंडप आहे.
कानडा
त्याच्यामुळे अभंग बनवलाय बरं का.
हा, तुझा आवाज कानडा हा विठ्ठल कर्नाटक त्याने माझं लावेल वेड.
म्हणजे बघा ह्याच्या मागचं रहस्य.
कानडा विठ्ठलने मला वेड लावलं, मग मूर्ती उचलून तिकडे नेली आपण.
मोठं मंदिर आहे बरं, मंदिर जुनं मंदिर मोठं आहे पण हे.
पण जुनं मंदिर इथलं तिथलं आहे. ह्या दगडाचा प्रॉब्लेम असा आहे, हा दगड आहे ना तिरकं फिरतो, आपण पासून दगड आहे.
चिरटत ना ती मंदिराला 2-2, 3-3 हजार, 5-5 हजार वर्षापूर्वी तसंच राहतं. तो दगड आहे ना, तो पुढंच चालतो बघा तुम्ही बाहेर दगड कसे तसं हे मंदिर चिरटत चालतंय. हे मंदिर कमीत कमी 2-3 हजार वर्ष.
800-900 वर्ष.
1500 मधले, 1500 मधले.
3 हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे.
नाही नाही.
यांनी चुकीचं सांगितलं.
1300 इसवी सन. बहामनी राजाचं राज्य होतं ना.
इकडून आपण गेलो होतो आणि या ठिकाणावरून आता आपण परत आलो. तर अशा पद्धतीने आपण ही प्रदक्षिणा पूर्ण करू शकतो. पाहू शकता, इथून खाली जायचं, पूर्ण सभामंडप आहे आणि ज्या ठिकाणी मूर्ती होती ते हे मूर्तीचं ठिकाण.
पण सांगू राजाने काय केलं? वरलं बांधलं नंतर मग ते पाडल्यामुळे हे वरलं बांधलं, एवढं विषय.
वरती कळस पाहू शकता.
अहिल्याबाई होळकरनी मरणाचा असं जीर्णोद्धार केला मंदिराचा, अख्खं मंदिर पाडलं.
चला, कुठे आपले मालक, गाडा मालक?
मंदिराचा हा परिसर. मित्रांनो नमस्कार. आता आपण आलेलो आहेत विरूपाक्ष मंदिर या ठिकाणी. पाहू शकता, अतिशय भव्य दिव्य अशी ही कमान या ठिकाणी. किती मजली येतं? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 11 ते 12 मजली अशी ही कमान, भव्य भव्य दिव्य अशी ही कमान या ठिकाणी पाहू शकता. संध्याकाळची वेळ आहे, बरेचसे पॉईंट बंद झालेले आहेत. तरी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. जेवढे जास्तीत जास्त मंदिर पाहून होतील तेवढे आपण प्रयत्न करतोय. या ठिकाणी स्थापत्यकलेचा उत्कृष्ट आजचा नमुना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी पाहू शकता वेगवेगळी छोटी छोटी मंदिरं, नंतर मंडप, दगडांची विशिष्ट अशी रचना या ठिकाणी, असे एक अतिशय सुंदर असा नजारा या ठिकाणी. आता आपण मंदिरात जाऊया.
ಸರ್, ನೀವು 10 ವರ್ಷ ಮಡಗಿದ್ರೆ ಮುರಿಯಲ್ಲ, ಅದು ದುಡ್ಡಿನ ಪ್ರಶ್ನೆ ಅಲ್ಲ.
माकड चाललेलं आहे.
हा आहे विरूपाक्ष नजारा, मंदिराच्या आतमधला नजारा पाहू शकता. त्या ठिकाणी दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम चालू आहे, दीपप्रज्वलन चालू आहे. इकडं अशा पद्धतीने सभामंडप आहे. अशा पद्धतीचा हा आतमधील मंदिराचा नजारा आहे. समोर आता आपण एक या ठिकाणी हत्ती आहे. आता त्याची काय विशेषता आहे माहिती नाही, परंतु बरेच लोक त्या हत्तीचं दर्शन घेत आहेत. तुम्हाला या ठिकाणी दाखवतो मी. हे बघ, हा या ठिकाणी मित्रांनो, एक अद्भुत असा नजारा विरूपाक्ष मंदिरापाशी आपण तुम्हाला दाखवत आहोत. या ठिकाणी मंदिराची
चंद्र दिसत नाही.
कमान आणि समोरच चंद्र आहे. बघा कशा पद्धतीचा नजारा, ढग दिसत आहेत वरती, खाली त्याच्यामध्ये चंद्र लपलेला आहे आणि समोरच मंदिराची कमान. खूप छान आणि सुंदर असा नजारा बघू शकता. आणि हे बाजूला सभा मंडप.
बाकी कोणाला काय कळतंय तो?
तू पण बोलत जा ना, समोरच्या पण कळेल.
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता
सर्व नागदेवतांचं दर्शन आहे.
सगळे नागदेवतांचं वेगवेगळ्या स्वरूपातले नागदेवता या ठिकाणी तुम्ही पाहतात आणि त्या प्रत्येक नागदेवतासाठी त्यांनी त्याची मूर्ती स्थापन केलेली आहे.
एक कलाकृती म्हणून एक मूर्तीमध्ये त्यांचं स्थापन
ते वरती दाखव ना, एकदम मस्त दिसतंय आता चंद्र आणि शेखरा,
या ठिकाणी
त्यातूनच ही कलाकृती घडवलेली.
मंदिराचा कळस आणि चंद्र दिसायला.
ओमकार मस्के कमी बोलतात, परंतु शब्द असे वापरतात की पुढचाही भारावून जातो त्यांच्या शब्दाच्या प्रहाराने.
विष्णूचा अवतार म्हणून नागदेवता म्हणून ओळखलं जातं.
खूप छान आणि सुंदर. हो, चला.